नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र राज्यात प्रथमच दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक आणि संस्कार केंद्रामध्ये सौर ऊर्जा पॅनल बसविण्याचा मानस शिवसेना महाराष्ट्र युवासेना कार्यकारिणी सदस्य, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक आणि माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी व्यक्त केला होता. हर्षदा गायकर यांची संकल्पना अखेर प्रत्यक्षात उतरली असून मोगलनगरच्या शाखा क्रमांक 24 मधील केंद्रामध्ये हे पॅनल प्रत्यक्षात बसविण्यात येणार आहे. या दिमाखदार उपक्रमाचा शुभारंभ गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत अण्णासाहेब मोरे यांचे भव्य स्वागत करण्यात आले. प्रभाग क्रमांक 26मध्ये आतापर्यंत कोट्यवधी रुपयांची विकास कामं हर्षदा गायकर यांच्या नगरसेवक निधीतून तसेच पाठपुराव्यानं संपन्न झाली आहेत. विजेचा वाढता वापर कमी व्हावा आणि निसर्गनिर्मित सौर ऊर्जेचा वापर अंमलात आणण्यासाठी हर्षदा गायकर यांची संकल्पना प्रत्यक्षात उतरली आहे. प्राथमिक स्वरूपात गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, भागवत आरोटे, मधुकर जाधव, अलका अहिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या संकल्पनेचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी अण्णासाहेब मोरे यांनी माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांच्या या कार्याचं कौतुक केलं आहे.
आपण बहुउद्देशीय धोरणापैकी सौर ऊर्जेचा खूप मोठा वापर, मला वाटतं भारतात, महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमच सौरशक्तीचा खूप मोठा प्रयत्न आमच्या नगरसेविका गायकरताईंनी फार मोठं धाडस केलेलं आहे. आणि खात्री आहे, आगामी काळात विजेची जी मागणी आहे ती कोणी पुरू शकणार नाही. म्हणून सूर्याच्या आशीर्वादातून, सूर्याच्या शक्तीतून मानवी जीवन आणि मानवी जीवनाला मिळालेला पंचमहाभूतांचा फार मोठा आशीर्वाद या ऊर्जेत आहे असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून या ऊर्जेचा वैयक्तिक, सामुदायिक, सर्वांगीण स्तरावर सर्वांनी त्याचा उपयोग करावा म्हणून त्याचं आज औचित्य ठेवून आज आपण हा एक सोहळा छोटेखानी या ठिकाणी करत आहोत.
मला बघा, तुम्ही सगळे सेवेकरी हे ईश्वर सेवा आणि समाजसेवा करत असताना त्यांनी एक मागणी केली की ताई, पर्यावरण सुरक्षित ठेवणं हे देखील आपलं एक नागरिक म्हणून जबाबदारी आहे, तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि या सेवेकऱ्यांच्या मागणीला आज मला खऱ्या अर्थाने म्हणजे त्याला मागणीला यश द्यायला मला आज यश मिळाले असं म्हणायला हरकत नाही. मला सगळ्या नगरसेवकांच्या वतीने मी आज एक शब्द इथे देते की प्रभाग 26मध्ये जी काही केंद्र आहेत ती सगळी केंद्र आज आम्ही लाईट बिल मुक्त करण्याचा प्रयत्न नक्कीच या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आम्ही प्रण करतो की आपण सगळेच जण मिळून भाऊ ह्या सगळे सेवेकरी वर्ग आहे, बघताय तुम्ही प्रभाग 26 हा सेवेकरी वर्ग असल्यामुळे सगळा कामगार वर्ग आहे आणि काही काही प्रभागामध्ये काही काही जी केंद्र आहेत ती सगळी कॉन्ट्री काढून लाईट बिल भरतायत. त्यामुळे ह्या सेवेकऱ्यांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वामीच्या दरबारात येऊन ते सेवा करतायत, ईश्वर सेवा करतायत आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला या नगरसेवकच्या माध्यमातून मिळाली आहे. त्यामुळे निश्चितपणानं या सगळ्याचं श्रेय मी तुम्हा आम्हा सर्वांचे आपल्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देईल, कारण त्यांनी देऊ केलेल्या निधीतूनच ही सगळी कामं आज यशस्वीरित्या पार पडत आहेत. त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी साहेबांचे देखील इथे आभार मानते.
ना श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ केंद्र मोगलनगर येथे सौर ऊर्जाचे उद्घाटन माननीय परमपूज्य सद्गुरू माऊली गुरु माऊली यांच्या हस्ते आज या सौर ऊर्जा पॅनलचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेल्या निधीतून माननीय हर्षदाताई गायकर यांच्या पाठपुराव्याने आज इथे सौर पॅनल या केंद्राला मिळालं आहे आणि इथून पुढे इथे वीज बिल भरण्याची जरूरत पडणार नाही. आणि ताईंच्या माध्यमातून ताईंनी केलेला संकल्प आहे की प्रत्येक केंद्राला असाच सौर पॅनलनी देऊन हे वीजमुक्त केंद्र प्रत्येक करून करण्याचा जो प्रयत्न आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या हर्षदाताई गायकर आणि पक्षाच्या माध्यमातून जे काम केलं त्याबद्दल मी ताईंचे खूप खूप आभार मानतो.
जी काही सेवा केंद्र आहे आणि मोगलनगरमध्ये अतिशय चांगले केंद्र आहे, सेवेकरी आहे, त्यामुळे त्यांचा आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि कार्यसम्राट नगरसेविका आमच्या भगिनी हर्षदाताई गायकर यांनी इथे वीजमुक्त होण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
या प्रसंगी आमदार सीमा हिरे, युवा सेना कोर कमिटी सदस्य, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, माजी नगरसेविका अलका आयरे, कैलास आहिरे, संदीप गायकर यांच्यासह श्री स्वामी समर्थ सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.